अभिनेत्री apurva nemlekar सध्या स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेत सावनी ही भूमिका साकारतीये. तिच्या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. याचसोबत चर्चा असते ती तिच्या वैयक्तिक आयुष्याची. अपूर्वा तिच्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असते. नुकतंच तिने नवी कार घेतल्याची बातमी चाहत्यांना दिली आहे. रक्षाबंधन आणि श्रावणी सोमवारच्या शुभ मुहूर्तावर मी ही नवी कार घेतलीय. पप्पा आणि भाई, मी तुम्हाला खूप मिस करतेय, असं कॅप्शनमध्ये अपूर्वाने म्हटलंय. अनेकांनी कमेंट्स करत तिचं अभिनंदन केलंय. अपूर्वाने आजवर अनेक मालिकांमध्ये काम केलंय. ती खरी चर्चेत आली ते रात्रीस खेळ चाले या मालिकेतील शेवंता या भूमिकेमुळे. त्यानंतर बिग बॉस मराठीचं पर्व सुद्धा तिने चांगलंच गाजवलं. तर सध्या ती प्रेमाची गोष्ट या मालिकेत सावनी ही निगेटिव्ह भूमिका साकारतीये. काही दिवसांपूर्वी अपूर्वाने तिचा भाऊ गमावला. भावाच्या आठवणीत आता अपूर्वा भावूक झालीय. पण तिची वहिनी आणि भाची आवर्जून तिथे होत्या. तुम्हाला अपूर्वाची ही नवी कार कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.